गौरांगी कोण आहे?
माझी बहीण.
अरे मामाची पोर आहे, बहीण कशी? हा आवडती का मामाची पोर आवडती?
हो.
हा नक्की. मग लग्न करायचं?
हिला
तिला काय विचारायचं?
कशाला काय गरज पडली? काय नको,
ते तुला हा आवडतो?
नाही आवडत.
नाही आवडत का?
शाळेत फक्त मुलींसारखा राहतो, काय काम धंदे करत.
नाही रे, काम तू आता काय काम धंदा करणार?
शाळेत काम धंदा करा.
मग अभ्यास करायला पाहिजे, तसं बसून राहतो.
बसून राहतो?
हे मी नुसतं माझं नुसती कुचक्यावाने बोलते आणि वर मोठं झाल्यावर किती कुचकेवाले बोलेल माझ्या संग.
हा मग मग बोलणारच. तू मोठं झाल्यावर काय नाही करणार, आता पण काय नाही करत.
हा शाळेत मारते मला ते बोल.
मग मारलं पाहिजे.
मग तुला काय होते मारायला? तू जे जे ते करते ते ती करेल.
अरे पण ती पोरगी आहे, तिला कसं ती तुला मारते मग तू काय गप्प बसतो का?
तू पण मारायचं तिला.
तू पण मारायचं म्हणजे तो बोल. <laughs> आता यांचं असं झालं, उद्या समजा मामाची पोरीशी लग्न करतात की नाही करतात? हा
कोण कोण करतं, कोण नाही करत.
मग काय काय जण करतात. मामाच्या पोरीशी लग्न केलं तर काय होतंय?
नको आम्हाला, नको आम्हाला.
तुला नको का?
एखाद्या दुसऱ्याची घेतलेली करून भावाची नको.
हा नको तर नको.
<laughs> नको तर तिची इच्छा असली तर
तुला यायचं का आमच्या घरात?
तिला जर यायचं असेल तर
तुला यायचं का?
नाही.
नाही, मग तुला आवडतच नाही.
हा जाऊ दे.
नाही.
माझी आत्या लाड नाही करणार
तोंड नुसते वाकड करते बघा.
है ना?
<laughs>
माझी आत्या तशी लाड नाही करणार आहे ना?
हा.
नुसती कामं सांगेल मला आहे ना?
हा.
म्हणजे तू इथं अगं तू उलट तुझ्या आत्याच्या मुलाशी लग्न केलं तर आत्या तुला जीव लावी, भावाची पोरगी आहे.
तुला काय वाटतं?
अशी पण जीव लावतीच आहे ना.
अरे पण लग्न झालं तर आणखीन अशी लावी ना.
नाही, लग्नाला काम करायला लागले.
<laughs>
स्वतः तर म्हणतील. मम्मीला विचार काय बोलते ती. मम्मीलाच माहित.
अगं नाही, आत्याची पोरगी तर ती काय करते, बाबा हिला काही त्रास नको द्यायला, माझ्या भावाची पोरगी आहे, असं आहे तसं आहे, म्हणजे जीव लावतात, पोरीसारखं वागवतात. आणि दुसऱ्याची असली का कसं, हे आपली पोरगी थोडी आहे. म्हणजे एक तिच्याकडून कामं करून घेईल, सासूरवास केला जातो, आहे की नाही? आणि स्वतःच्या भावाची पोरगी असली कशी मग जरा जपून आपण गाव म्हणतो.
तसं नाही झालं तर.
आणि तुझं दुसरीकडे कुठे लग्न करून गेली तर तिकडे तुला
मग तिकडे कामच करायला लागणार ना बाबू.
हा मग तिकडे काम
मग पोर आहे ना मग.
मग इथं इथं आत्याकडे चांगलं राहील ना तुझं?
नाही.
नाही म्हणजे आत्या आत्या घ्यायचं नाही असं आहे काय?
आत्या माझी आत्या आहे ना बाबू. अशी आत्याला लाड करते तीच बरं आहे ना बाबू.
अशी आत्याची लाड किती ते तुला पाहिजे, तुला नाही ना? नको ही नको
अरे ती एवढी माझ्याबद्दल एवढी बोलली, नको नको.
नको.
म्हणजे काय पहिले पाहिजे होती का?
नाही.
<laughs> म्हणजे ती काय बोलली नाही तेव्हा तुला होतं मनात हे मी लग्न करीन मामाच्या पोरीशी, नको होती?
नाही. तरी मी नको होती तेव्हा. नको.
पहिल्यापासून नको होती.
नाही,
अच्छा, मला आवडत नाही का तुला आवडत नाही?
मला नाही आवडत.
आणि जर तुझी आई आई बोलली हा नाही माझ्या भावाच्या पोरीशी तू लग्न कर मोठ्यापणी झाल्यावरती, मग काय करशील?
काय करशील?
मग
मी जर बोलली तर तू करणार का?
तरी मी नाही बोलणार.
<laughs> मग आता काय, मग आता काय खरं नाही. जाऊ दे, आपलं असंच बरं आहे ना बाबू.
आणि जबरदस्तीने करून दिलं तर? मी पण बोललो हा नाही तू तुझ्या मामाच्या पोरीशी लग्न, ही पण म्हणाल नाही तू माझ्या भावाच्या पोरीशी लग्न करायचं, आणि ती पण म्हणली आत्या मला गौरांगशीच लग्न करायचं, मग काय करशील?
मग मग तू काय करशील?
त्या मग तर करशील?
तरी मी नाही बोलणार.
तेव्हा बघेल है ना,
तेव्हा तर
तवाच तवा बघू.
तेव्हाच तेव्हा बघेल है ना बाबू.
हा असं मग काहीतरी बोल. हा तवाच तवा बघू, अजून मला शिक्षण करायचे, मला मोठं ग्रॅज्युएशन करायचे आणि नंतर मग मोठं होऊन मला नोकरी बिकरी लागल्यावर करू, आहे की नाही?
लग्नाच्या नंतर आहे ना बाबू.
ग्रॅज्युएशनचं पण नंतर, पहिले पुढच्या तुकडीत तर जाऊ दे.
<laughs> म्हणजे तो एवढा ढ आहे का?
काय ग माझ्या पोराला अशी बोलते?
हा हुशार आहे ना का तो? मग तू त्याला हुशार कर.
हं?
तो शिकतच नाही, जबरदस्ती बसायला लागतं.
ती आता तुला एवढी साथ देती, विचार कर उद्या लग्न झालं तर तुला किती साथ देईल.
काय नाही, तेवढं मोठं झालं, त्याला अक्कल नाही ना साथ देण्यासाठी.
हा काय?
त्याला अक्कल नाही का मग इतकं मोठा झालं तर?
अगं म्हणजे तू सांभाळून घेशील ना, आता त्याला एवढी सांभाळून घेते, मग मोठ्यापणी पण त्याला सांभाळून घेशील ना?
नाही, मग त्याची बायको येईल ना,
स्वतःला भावाला सांभाळत नाही ती,
हा
त्याची बायको येईल ना मग.
त्याची बायको होशील ना असं बोलतो.
तेच बोलते ना समजा ती उद्या बाईक.
नाही,
नाही आवडत. बहीण तर बहीणच राहणार आहे ना.
स्वतःला भावाला सांभाळत नाही ती.
माझी आत्या लाड नाही करणार मला, सारखी बडबड बडबड करत जाणार, मग मला पप्पाला सांगायला लागल, मग माझा पप्पा आणि माझ्या आत्याची रोज भांडणं होते ना बाबू, त्यापेक्षा नको आहे ना.
हा काय झालं का, ही सारखी म्हणत काय तुझी पोर हे नाही करीत ते नाही करीत, सारखं हे करती तसं करती, मग ही सारखी तुझ्या पप्पाला कारण सांगल, आईला कारण सांगल.
मग आमच्या दोघांची सारखी भांडणं होते ना,
हा ते पण होणार.
त्यापेक्षा नको आहे ना बाबू.
त्याच्यापेक्षा आपलं लांब राहिलेलंच बरं, जवळचं नकोच, आहे की नाही? तुला पण लांब जायचंय ना? हा
जिकडे जाईन तिकडे आहे ना बाबू, पप्पा जिथे जाईन तिथे जाईन आहे ना. आता पहिले शिक्षण करायचंय मला, लग्नाचं काय करायचं आहे ना बाबू, बरोबर ना. पहिला अभ्यास, चांगलं नोकरी, चांगलं शिक्षण, मग नंतर बायको.
पण अशी बायको भेटायला पण नशीब लागेल तुला, अशी भेटली पाहिजे. आता तुला किती जीव लावती, तुझी तुझी किती काळजी घेते तुला अभ्यासात याच्यात त्याच्यात अभ्यास.
तर भेटन. ती आता बहीण आहे,
ती तिची बहीण आहे का बायको आहे?
बहीण आहे म्हणा, बहीण आहे माझी आता.
आता बहिणीसारखी तुला जीव लावते की नाही?
माझी मग ती आता माझी बहीण, मग बायको कशी होईन ना बाबू? मग तू बोल.
तिने राखी बी मारली.
हा, मग मी कशी काय त्याला बायको करणार आहे ना?
नाही मी कसं म्हणतो, काय काय ठिकाणी मामाच्या पोरीशी लग्न करतात ना, म्हणून मी बोललो.
नाही का, आम्हाला नाही करायचंय ना, आम्हाला मनातच नाही आमच्या. जर काय आम्ही बहीण मानली तर बहीण मानली आहे ना बाबू, भाऊ मानला तर भाऊ मानला है ना. याच्यामध्येच मस्ती आहे. navra bayko झालं तर मारामारी करू आम्ही. <laughs>
आता पण काय तसंच करतो.
हा, मारामारी तिला मारलं, तिचा बाप तुला ठेवील का? माझ्या पोरीला मारलं मग.
काय नाही.
ठेवील ना, काय फरकच नाही पडत.
<laughs> बिचारी आत्या बोलते तरी आहे ना. हा. बापापेक्षा आत्या जास्त लाडकी असते. अरे की नाही, मोठी आत्या करते का छोटी आत्या करते?
ए छोटी आत्या, मोठी आत्या होती.
मोठी आत्या स्ट्रिक आहे, अभ्यास पहिला, बाकीचं नंतर.
बाकी काय नाही ते
आणि बारकी आत्या फक्त रील, फक्त रील बनवा, आहे की नाही?
मस्त मस्ती कर.
पण जीव कोण लावतं?
छोटी
छोटी आत्या. आणि या गट्टूला मग
आत्या.
<laughs> आजी जीव लावते सगळ्यात जास्त. मग ठरलं तर मग पहिला अभ्यास बिभ्यास करायचा, त्याच्यानंतर ना पुढचं बघू. मामाची पोर का कोणाची पोर काय नकोच ना, हे नकोच बोलतोय आत्ताच.
<laughs>
मोठं झालं सगळं होतं मला. आता तुम्हाला आहे, आता तुमचं तुमचं ते लाईफ बघायचं.
गहू तवा पोळ्या आहे ना बाबू?
हा,
हा, आता फक्त अभ्यास अभ्यास आहे ना बाबू? जे माझी मम्मा बोलन तेच, बरोबर ना?
मोठं झालं बघू, आहे की नाही?
बरोबर.
हो.
त्याच्यासाठी बोलायला तर बोलण्यासाठी शब्दच नाही.
नाही रे? आहे आहे काहीतरी आहे. <laughs> काय नाही काय चालायला अशी मस्करी केली तुझ्याशी.
नाही काय नाही ना बाबू, नाही ना जसं हो विचारलं आहे ना बाबू?
हम्म.
दीदी आहे ना ती आपली.
असेच हसत खेळत राहा, एकमेकांना सांभाळून घ्या. अभ्यासाकडं कसलं काही गरज लागली तर सांभाळून घ्या. हां, बरं का? हां.